मॅडम, कोणी इथं मारामारी करत नाही मॅडम, हे बाहेर आलेलं आप
सर, मेल कर दीजिए, कैंडिडेट के पास भी मेल गई है और सेंटर पे भी मेल आ गई और निकाल के अभी प्रिंट
अरे तो आप तो हमको खुद दिखाइए ना, क्या मेल आया है?
इशू है कि इनकी कल भी एग्जाम है, आज की पोस्टपोन हुई है, इसके लिए ये जिम्मेदार नहीं है। तो ऑब्वियसली इनका इशू बराबर है कि कल अगर इनके दूसरे एग्जाम है तो वो दोनों एग्जाम कैसे?
मैडम, मैं आपको वही बता, अभी जो उन्होंने 23 डिसाइड की है ना इवनिंग, ये टेम्परेरी बेस पे की है, अभी इसके ऊपर डिस्कस होगा ना।
वो टेम्पररी वगैरह बोले तो कैसा क्या होगा ये टेम्पररी? मेरे को एक बात बताइए, 23 तारीख आपने डिक्लेयर कर ली, यहाँ पे लिख के क्या टेम्पररी कहिए करके? ऐसे तुम झूठी इन्फॉर्मेशन। अरे भाई, अरे इनका प्रॉब्लम एक ही है कि 23 तारीख को इनका दूसरा एग्जाम है। तुम अपने हिसाब से अगर 23 तारीख डिक्लेयर करेंगे तो इनका लॉस होगा ना।
मैम, मैंने तो बोल दिया जो मेल आई है ना,
अरे तो क्या लगा है तुमने फिर? मॅडम, मला एक सांगा, तुम्हाला पटत आहे का? मला एक सांगा, तुम्हाला पटत आहे का?
रायटिंग मध्ये आलाय ना मेल, आपण रायटिंग मध्ये ते मेलवर प्रत्येकाने आपलं आपलं पाठवा की
आप उसमें रिवर्ट मेल कीजिए।
त्या मेलवर,
एक तासामध्ये तीनदा.
मॅडम, त्या मेलला, मॅडम, यांचा जो मेल आहे ना, मॅडम, यांचा जो मेल आहे ना, त्या मेलला रिप्लाय देऊ नये सुद्धा ऍक्शन होत नाही. याचा सिस्टमच तसा आहे. अरे तुम आईडी कार्ड छुपा के क्यों रखते हैं? बाहर दिखा के रखो ना.
त्रास आहे.
कंप्लेंट रेज की है क्या? कंप्लेंट रेज की है क्या? टेक्निकल इशू है, ऐसा आंसर चेंज होते जा रहा, तो आपने एग्जाम रुकाने के लिए कंप्लेंट रेज की है क्या?
है तभी तो सर
बताइए, मेल किए, क्या किए?
5 मिनिटं त्यांनी
मेल किए, क्या किए, बताइए. व्हाट्सएप पे कोई ऑफिशियल क्या किया तुमने? मॅडम, कोणी इथं मारामारी करत नाही मॅडम, हे बाहेर आलेलं आप. जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर. आज चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात येत होती, त्यामध्ये जवळपास 261 लिपिक व 97 शिपाई पदाकरिता ही ऑनलाईन परीक्षा घेण्यात येत होती. DCS टेक्नॉसिस प्रायव्हेट लिमिटेड जयपूरच्या या कंपनीला हे एक्झाम घेण्याचं काम देण्यात आलं होतं. परंतु या ठिकाणी जेव्हा प्रशिक्षणार्थी ऑनलाईन एक्झाम मध्ये ॲन्सर जेव्हा सिलेक्ट करत होते, ऑप्शन सिलेक्ट करत होते, त्यावेळेस ते ऑप्शन आपसूक बदलत असल्यामुळे या ठिकाणी गोंधळ उडाला. DCS कंपनीने सांगितलं की हा टेक्निकल इश्यू आहे आणि परंतु या कंपनीच्या माध्यमातून ज्या ठिकाणी एक्झाम घेत आहे, जवळपास नागपूरमधून पण एक फोन आला की त्या ठिकाणी पण अशा पद्धतीचं ॲन्सर सिलेक्ट केल्यानंतर ते ॲन्सर आपसूक बदलत होतं. त्याच्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑनलाईन एक्झाम सेंटरवर येऊन प्रशिक्षणार्थ्यांची आम्ही बाजू ऐकून घेतली व प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून दिली. या विद्यार्थ्यांचं एकच म्हणणं आहे की ही एक्झाम 10 जानेवारी नंतर घेण्यात यावं, कारण की मध्यंतरीच्या काळामध्ये इतर एक्झाम असल्यामुळे या लोकांना इतर एक्झाम करता मुकतील. म्हणून या प्रशिक्षणार्थीची एकच मागणी आहे की ही एक्झाम 10 जानेवारी करता नंतर व्हावी. जो सीओ आहे चंद्रपूर मध्यवर्ती बँक यांच्याकडे आम्ही ही तक्रार दाखल करत आहे. त्याचबरोबर कलेक्टर आणि पोलीस अधीक्षक आणि DCS technology head यांच्याकडे आम्ही ही तक्रार सादर करीत. त्यांनी प्रश्नपत्रिकेवर अँसर सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी ते अँसर चेंज होत होतं. म्हणजे जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे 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 ऑप्शन आहे असं जर माहीत पडलं आणि त्यांनी ते सिलेक्ट केलं, सेव्ह केलं आणि नेक्स्ट प्रश्नावर गेल्यानंतर ते आन्सर चेंज होत होतं.
5 मिनिटात बोलतो मी, 5.
आणि ही जो DCS टेक्नॉसिस कंपनी आहे जयपूरची, ही काही एवढी विश्वासार्ह आहे नाही, कारण की त्या ठिकाणी जे कर्मचारी कामावर होते त्यांना बरोबर उत्तर देखील देता येत नव्हतं. तर आमचं म्हणणं एकच आहे की ही एक्झाम जी होत आहे ती या कंपनीकडून काढा आणि ही पुढे ढकला आणि नवीन महाराष्ट्रातली कंपनी त्या ठिकाणी सिलेक्ट करा. कारण की कसं होईल, आता मध्यंतरीच्या काळामध्ये बऱ्याचशा एक्झाम आहे, परत रेल्वेच्या असतील, इतर कुठल्या एक्झाम असतील, त्याच्यामुळे तुम्ही जर यांनी जर एखादी डेट दिली तर हे जे परीक्षणार्थी आहे तर ते त्याला मुकतील. म्हणून हे 10 जानेवारी नंतर एक सुटेबल डेट होऊ शकते.
सचिन, याच्यामध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे प्रत्येक पूर्ण जिल्ह्यातल्या आपल्या याच्या
हो हो
महाराष्ट्रातल्या ज्या फर्स्ट शिफ्टच्या एक्झाम आहे हे कॅन्सल करण्यात आले.
हो हो. नाही, पण मला एक सांगा भाऊ, जेव्हा ट्रायल एक्झाम घेतली त्यावेळेस हा प्रॉब्लेम नव्हता
पाणी घे,
तर नव्हता,
दाखवला,
पाणी, चहा.
नव्हता.
हा प्रॉब्लेम नव्हता दाखवला. मला एक सांगा, ही वन टाइम एक्झाम आहे पोरांसाठी, बरोबर? त्याची सुरुवातच जर अशा घोळ यानं होत असेल तर त्या कंपनीवर आपण विश्वास ठेवू शकतो का? नाही. माझं सरसकट ही भरती तुम्ही समोर टाकला आणि तुम्ही 10 जानेवारी नंतर घ्या ना.
तुम्ही यांचं निवेदन घ्या आणि तसं पत्र पाठवा, मेल करा. हां, काय?
बँकेची भरती होती, त्याच्यामध्ये असं झालं की पहिली बॅच जी आली होती भरतीला, तर त्या ठिकाणी आपले ऑप्शन.